बीजे न्यूजच्या गेल्या चार पाच वर्षापासूनच्या ज्या काही गोरगरीब, अन्यायपीडित, अत्याचार पीडित लोकांच्या संदर्भामध्ये बीजे न्यूजच्या माध्यमातून भागवतराव जोशी यांनी अथक परिश्रम घेऊन सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं जे काम केलेलं आहे ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बीजे न्यूजच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला, शेतमजुरांना अत्यंत म्हणजे असं मोलाचं सहकार्य आपल्या माध्यमातून व्हावं आणि त्या लोकांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करावा या अपेक्षा व्यक्त करत असताना बीजे न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी सुभाष जाधव खूप खूप शुभेच्छा देतो. भागवतराव जोशी हे अतिशय कष्ट आणि मेहनत करून हे बीजे न्यूज चॅनल चालवतात, त्याबद्दल मला आनंद आहे आणि निश्चितपणानं आपणास यश लाभो हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.